आपण शहरातील दत्तनगर परिसरात आलेलो आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत या आजी आहेत. काय सांगाल तुम्ही, कोण कोण राहते या घरामध्ये?
आम्ही दोघंच राहतो, म्हातारी म्हातारा.
कधी आलं होतं पाणी घरामध्ये, कधी शिरलं होतं?
परवा, कालच ना, परवा पाणी आलं तर हे आमचे लेकरायचे ते नातायचे दप्तर भिजले. आमच्याकडे नातू राहतो एक, तर त्याचं सारं दप्तर भिजले, सारं वाहून गेलं. भांडे कोंडे हे बी सारं धान्य होतं कुपांचं, ते बी सगळं भिजलं आमचं आलं. खायला आम्हाला काय नाही राहिलं.
किती वाजता पाणी शिरलं होतं रात्री?
1 वाजता रात्री.
मग तुम्ही कसं बाहेर निघला तिथून, कोणी काढलं तुम्ही?
पाणी आलं म्हणून पोरं आरडे मोठाले का गल्लीमध्ये सारे आरूड झाला तवा पळालो आम्ही.
कुठपर्यंत पाणी होतं इथं?
पार अर्ध घर कमरा इतकाला पाण्यातून निघलो आम्ही.
अन्नधान्य तुमचं सगळं नुकसान,
सगळं नुकसान झालं आम्हाला.
खाता कसं आहे आता तुम्ही?
आम्ही आता बाहेर आहे, तिकडंच कांद्याचं मार्केट द्यायले, तिकडं बसेले आम्ही. तिकडून आम्हाला येतं खाय प्यायला थोडं थोडं, तेच खातं लेकरं बाळं सारे.
कोण देतं तिथे जेवायला, कोण देतं?
दिनेश भाऊ देतो.
बर,
हां, दिनेश भाऊनं आम्हाला तिकडून जेवण दिलं पाठवून.
आता आले होते का तलाठी वगैरे कोणी पंचनामा करायला आले होते?
अजून नाही आले तलाठी वगैरे.
सुरू आहे तुमच्या परिसरात?
हा, चालू आहे आमच्याकडे, इकडे चालू आहे, अजून आले नाही आमच्या घरी.
काय अपेक्षा आता प्रशासनाकडे?
पण आम्हाला घराचे, आमच्या या घरं पाण्यात दरवर्षी जात्या, तर आम्हाला हे घरं नाही पाहिजे ना, आम्हाला घरच पाहिजे दुसरीकडे पाहिजे, इथं नाही पाहिजे ना आम्हाला. दरवर्षी आम्हाला लय तकलीफ आहे लेकरं घेऊन पळायची. सारे लेकरं बाळा आमच्यावाले दान पासवा त्या जिकडं तिकडं. हे आमचं सारं धान्य, हे आमच्या लेकराचे तिथं सारे ओल्ले व्हायले. हे सारे सहावीच्या पोराच्या आता एवढं कुठून घ्यायचं, दप्तर बुदप्तर सारे पुस्तकं ओल्ले झाले. हे बी 25 किलो कुपांचं धान्य होतं आमचं, ते सुद्धा वल्ल झालं सगळं. काय खाया पियायचं आम्ही मग आता?
नक्कीच आपल्यासोबत या ठिकाणी याच परिसरातील काही नागरिक आहेत. काय सांगाल, कशी परिस्थिती होती इथं पूर आल्यावर, कसं नागरिकांना बाहेर काढलं?
परिस्थिती ती भयानक होती. आम्हाला पेटारे साहेबाचा फोन आला, त्यांनी सांगितलं का पाणी जादा सोडण्यात येणार आहे, तुम्ही तात्काळ इथून सगळे हलवा. एवढा वेळ नाही भेटला आम्हाला की इथून माणसं काढायचे. जसं होईल तसं पर्यायाने आम्ही काढलं. काहीच्या लोकांच्या घरात पाणी शिरल्याच्या नंतर आम्ही मुलं बाहेर काढले, पण प्रशासनाकडून आम्हाला काहीच मदत भेटली नाही इथं. आणि दुसरी गोष्ट, खायचं प्यायचं तर आम्ही उपाशी राहून दिवस काढून राहिलो. जी मदत भेटते आम्हाला वरून दिनेश भाऊ, त्यांच्या दिनेश भाऊकडून जी मदत भेटते त्याच्यावर आमच्या सगळ्यांचा गुजारा होऊ राहिला. आणि कंडिशन इतकी हार्ड होले का तिची विचारू शकत नाही. सगळं बरबाद झालेलं आहे आमचं पुरं जेवढं आहे इथलं. दत्तनगर परिषद पूर्ण पाण्यात आहे.
प्रशासनाकडून पंचनामे सुरू आहेत, नेमकं कशा कशा प्रकारे पंचनामे करतायत ते?
पंचनामा त्यांचं हे म्हणणं आहे की ज्याचं पूर्ण वाहून गेलं, त्याचं काहीच राहिलं नाही, त्याचेच पंचनामे घ्यायचे.
तुमची काय मागणी आहे?
तर आमची मागणी ही आहे का काही जे जनावरं गेलेले त्यांचं जनावराचं ते म्हणते फोटो द्या, अमकं द्या. आता आम्ही आमचा जीव वाचायचा का जनावराचे फोटो काढीत बसायचं, हा एक प्रश्न शासनाकडं आमचा हे आहे. दुसरी गोष्ट, आता तो काहींचे घरं पडले, ते म्हणते ते पंचनामा नंतर होणार. काहीच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्यांना खायला प्यायला काही राहिलेलं नाही, मग हे कुठून येणार? यांचे फोटो काढून द्यायचे की त्यांचं म्हणणं तुम्ही फोटो द्या, आम्ही प्रूफ काय द्या, आमचा जीव वाचायचा की ते प्रूफ देत बसायचं आम्ही? प्रशासनाला हीच मागणी आहे आमच्या की आमचे कागदपत्र बी गेलेले, ते म्हणते आधार कार्ड द्या, मतदान कार्ड द्या, हे सगळं द्या. आमच्याकडं काही राहिलं नाही, ज्याच्याकडं आहे ते देते, ज्याच्याकडं नाहीच आहे त्यांनी कुठून द्यायचं?
नक्कीच आपण आणखी काही लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. याच परिसरातील काही घरांमध्ये जाऊन आपण माहिती जाणून घेऊयात कसं नुकसान झालंय.
हे बघा.
काय सांगाल तुम्ही, कसं नुकसान झालं?
हे बघा, हे रात्री 1 ते 1 वाजता पाणी आलेलं आहे. हा, आम्ही 1:30 वाजता तिथं पळालो. हे बघा, आमचे जीव सांभाळलेले, आम्ही कोणत्याच गोष्टीचे सांभाळ केला नाहीये. हा, आमचे खायचे धान्य आहे. हे बघा, त्याच्यात सगळं पाणी आहे. आता सध्या आम्हाला खायला धान्य नाही, घरात काहीच नाहीये. सगळं परिस्थिती आमची पुरी वल्ली झालेली आहे. हे आवरायचं म्हणलं तर याच्यात इचू काट्याचं भेव आहे. इतकं पाणी होतं या घरामध्ये, कमरा इकताला पाणी होतं. अजून आम्ही 2 दिवस झाले घरामध्ये येईल नाहीये. 2 दिवसापासून आम्ही तिथं चाळीमध्ये जेवण करतो आणि तिथं राहतोय. माझ्या 2 बकऱ्या आणि एक गाय गेलेली आहे. आम्ही ते जनावरं सांभाळले नाही, आम्ही डायरेक्ट जनावरावर बी हाय मोकलली, कारण की आमचे जीव वाचवणं आमचे महत्त्वाचं होतं. काय या जीवनामध्ये आम्ही कष्ट करून सगळं काही घेऊ शकतोय, पण जीवन आमचं भेटलं नसतं आणि आमचे लेकरं आम्हाला भेटले नसते. हं, याच्यासाठी या बघा, हे सगळं आमची अवस्था तसं तशीच आहे. हे कसं आवरायचं? तुम्ही मागचं घर बघा.
पोरं घ्या बरं इकडे, पोरं अरे इकडे काय काम आहे तुमचे?
हे बघा, सगळी अवस्था. गॅसची टाकी उभा केलेली, गॅस टाकी सुद्धा तरंगत होती. या बघा, आम्हाला अंगावरले कपडे सुद्धा घालायला कोणचेच कोरडे राहिलेले नाहीये. बघून घ्या तुम्ही. या बाया पाण्याच्या टाक्या पाणी खेळून खेळून आणि सगळ्या पालथ्या उलत्या झालेल्या आहे. सांगा आम्ही कसं जगायचं? आणि हे घराला हे झालेले 15 वर्षे, या घराचे बुडं काही ध्यानावर नाहीये. हे कधी पण पडू शकतंय. हे दरवर्षी आम्हाला पाणी नदीला येतं, दरवर्षी आम्हाला हीच त्रास आहे. ह्यो त्रास आम्ही कवपर्यंत काढायचं? आमची फक्त सरकारला मागणी आहे का आम्हाला घरं बांधून द्या. काय घरं बांधून द्या. या आज आम्ही जीव घेऊन पळतो, एखाद्या दिवशी लेकरं बाळं घेऊन जर झोपीत राहिलो तर आम्ही या घरासहित वाहून जाऊ, किंवा बिल्डिंग खालचे जर वरचे खाली आले तर आम्ही संपून जाऊ. मग या संपण्यापेक्षा आम्हाला सरकाराची काही मदत नाही, पण आम्हाला घराची मदत पाहिजे. काय आम्हाला या नदीतून काढा तुम्ही आणि कुठंतरी टाका चांगल्या जाग्यावर. का आम्हाला सगळं नदीत घरकुल दिलेलं आहे ना, तर नदीत कापर्यंत राहणार आहे आम्ही? हे आमच्या जीवाला कधी पण धोका आहे. दर पानका 4 महिने आम्हाला ह्यो ताण आहे. पुरे घरं आमचे पाण्यामध्ये डुबत्या. काय अर्धाले भीती पुरे डुबात्या. एखाद दिवशी झोपीत राहिलो ना तर आमची लेकरं बी ना आम्ही बी संपून जाऊ. काय करत्या? जीवन लय महत्वाचं आहे. लहान लहान चिल्ले पाल्ले आमच्या गल्लीमध्ये ना, सगळे चिल्ले पाल्ले ना, 50-60 लेकरं येते. त्यांना सांभाळायचं फक्त आमचं काम आहे, तर आम्ही घेऊन पळतो. घराला काय करत्या?
तर आपण अशा पद्धतीने बघू शकतो, अत्यंत भयावह अशी परिस्थिती आहे. पुराच्या पाण्यामुळे या ठिकाणी ही सर्व जी इमारत आहे ती कमजोर झालेली असून प्रशासनाने तात्काळ या सर्व नागरिकांना नव्याने नवीन घरांची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून होत आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, vaijapur.